जिजाऊ, तसेच आम्हा स्त्रियांना चूल आणि मूल या पलीकडचं विश्व दाखवणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, तसेच पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर आणि आपल्या सर्वांसाठी अतिशय प्रेरणादायी असणाऱ्या, स्वतःच स्वतःची कुटुंबाची काळजी घेऊन मल्टीटास्किंग करणाऱ्या उपस्थित माझ्या सर्व भगिनी, व्यासपीठावर उपस्थित आज आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून ज्या लाभलेल्या आहे त्याही मल्टीटास्किंग करतात, चांगलं व्यक्तिमत्व आहे गौरी ढोले पाटील, पत्रकार मनीषाताई ज्यांची विशेष उपस्थिती लाभलेली आहे. तसेच अनिता अगरवाल मॅडम हमारी विश्व फाउंडेशनच्या माध्यमातून प्राणीमात्रांवर दया कशी करायची, स्त्रियांच्या अन्यायाविरुद्ध आवाज कसा उठवायचा, अशा अनिता मॅडम डॅशिंग बोलत होत्या मगाशी अगदी. त्यांच्या शेजारी बसलेल्या आमच्या विहीनबाई सुवर्णाताई बाबर, श्री स्वामी समर्थ स्कूलच्या अमरज्योत शिक्षण प्रसारक मंडळाच्या उपाध्यक्ष आणि शिक्षणाची ज्योत इंद्रायणीनगरमध्ये तळागाळापर्यंत पोहोचवणाऱ्या, तसेच श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक सेवा केंद्राची स्थापना केलेल्या सुवर्णाताई बाबर, त्याचसोबत ॲडव्होकेट श्वेता सूर्यवंशी, महिलांच्या अन्यायासाठी त्याही अविरतपणेच नाही पाहिजे. आणि मला ते नंतर सहन होत नव्हतं, म्हणून मी राणीला सांगितलं की आता थांबवा जरा, कारण आपण काय आपल्या वागण्यातून, बोलण्यातून आणि आपल्या कामातून आपली ओळख निर्माण झाली पाहिजे. इतकी मोठी नाही आहे मी, अजून खूप मोठे स्वप्न आहे, खूप अचीव करायचं आहे मला. आणि मी नेहमी सांगत असते की ताजमहाल जरी आपल्याला संगमरवरामुळे सुंदर दिसत असेल तर ताजमहालच्या पायामध्ये काळे दगड आहे हे विसरून चालणार नाही. आणि आज जे सक्सेस दिसतंय, आज जे तुम्हाला दिसतंय, कोणी रील स्टार म्हणतंय, कोणी सेलिब्रिटी म्हणतंय, कोण विचारधारांच्या माध्यमातून कुठं भाजीला गेलं तर ताई आम्ही तुमचे व्हिडिओ पाहतो, आम्हाला सेल्फी द्या, हॉटेलमध्ये, मंदिरामध्ये. पण हे सगळं श्रेय संपूर्ण या बसलेल्या माझ्या टीमला जातं. टीमसाठी जोरदार टाळ्या पाहिजे, कारण पाठीमागं बॅक स्टेजला टीम कार्यरत आहे. जेवढा क्राऊड पुढे दिसतो तेवढाच क्राऊड पाठीमागं आहे. कोणी एकटी महिला हे करू शकत नाही. मीच मोठी म्हटलं तर असं मुळीच होत नसतं. सगळ्यांना घेऊन मोठं झाल्यामुळं इथपर्यंत आपण आलेलो आहेत. आणि संस्थेबद्दल जर बोलायचं झालं तर कांचननी बरंच काय सांगितलंय. कोटीची उलाढाल होती, एक छोटंसं रोपटं आपण लावलेलं होतं 2018ला. त्यानंतर कोरोनाचा टाईम आला, ऑनलाईन काही प्रशिक्षणं घेतले. 2021 नंतर जे आम्ही पेटून उठलो, संस्थेच्या माध्यमातून फॉर्म भरून महिलांची 1, 2, 100, 500 करता करता आज 2500चा टप्पा पार पडलेला आहे संस्थेचा. आणि आजही महाराष्ट्रभरातून फोन येतात, जालना असू द्या, संभाजीनगर असू द्या, धाराशिव असू द्या, इकडं सांगली, सातारा, रायगड, आम्हाला मॅडम तुमच्या संस्थेमध्ये सदस्य व्हायचं आहे, आमच्या 50 महिला आहे, आमच्या 100 महिला आहे, आम्ही तुमचे रील पाहतो, तुमचं जेन्युन काम आहे. कारण आज जर आपण पाहिलं तर फक्त नावारूपाला संस्था काढल्या जातात, उपक्रमापुरते फोटो काढले जातात, नंतर संस्थापिका कोण आहे कोणाला माहीत नसतं, कुठलेही काम होत नाही. आज आमची दर महिन्याला आढावा बैठक असते, त्यामध्ये आमच्या जवळपास पिंपरी चिंचवड, पुणे, वाघोली, मावळ, छत्रपती संभाजीनगर, बदलापूर, पनवेल, मुंबई अशा लांबून लांबून महिला येतात. आल्यानंतर डोळ्यातून गळागळा अश्रू येतं, ताई आम्ही तुम्हाला व्हिडिओतच पाहत होतो, आम्हाला तुम्हाला भेटायचं होतं, मला काहीतरी करायचंय, प्रत्येक महिलेला काहीतरी करायचंय.
आणि करायचंय पण सुरुवात कुठून करायची, कसं करू, व्यवसाय करू तर कुठला करू, भांडवल कसं उपलब्ध करू, किंवा मला घरच्यांचा सपोर्ट होईल का, मी घर सांभाळून करू शकते का आणि मी खरंच करू शकते का. कारण आपल्या समाजामध्ये आजही जर आपण पाहिलं, नोकरी कर 8 तासाची, तुझं शिक्षण घेतलंय ना नोकरी कर आणि सेफ कम्फर्ट झोनमध्ये राहा, म्हणजे तुला रिस्क नको, आम्हाला रिस्क नको, घरच्यांना कर्जाचा डोंगर नको. धंदा म्हणजे काय, वाजलं तर म्हणतात ना, नाही झालं तर मग परत आहे ते पण जाणार, भांडवल जाणार, असं वेगवेगळ्या प्रकारे महिलांमध्ये भीती निर्माण केली जाते. आणि सगळ्यात महत्त्वाची भीती जर असेल तर आपल्या आजूबाजूचं सर्कल जे असतं, आपल्या मैत्रिणी असतील, आपले नातेवाईक असतील, आपण जर एखाद्या महिलेने एखादं बुटीक टाकलं, तिला येऊन कधीच म्हणणार नाही तू चांगला निर्णय घेतला. एकतर त्या महिलेच्या मनामध्ये भीती असती आणि दुसरे येऊन पाहुणे रावळे काय म्हणणार, अरे अमक्याने टाकलं होतं, 6 महिन्यातच बंद करायची वेळ आली, कशाला टाकायचं, ऑनलाईन किती साड्यांचे बिझनेस चालले, काय कोण घेणार आहे तुझ्याकडं. ती महिला तिथंच निम्मी गर्भगळीत होती. मी नेहमी महिलांना सांगते, 3 वर्षभर त्या व्यवसायाची वाट बघा. आपण म्हणतो मराठी माणूस व्यवसाय करू शकत नाही, मारवाडी करू शकतात, राजस्थानी येऊन एकमेकाला सपोर्ट करतात, आपण का करू नये. तर त्या महिलांचा आत्मविश्वास वाढवण्याचं काम करते मी, वेगळं काहीच करत नाही. त्या महिलांना आध्यात्मिक समुपदेशन केलं जातं. श्री स्वामी समर्थ सेवा मार्गापासून आजपर्यंत 93 पासून मी सेवेकरी आहे. 93 पासून आजपर्यंतचा जो विकास झाला तर त्याला साक्ष गॉडफादर श्री स्वामी समर्थ महाराज आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज. तर सांगायचं तात्पर्य, अध्यात्माची जर कास असेल तर तुम्हाला भीती वाटत नाही. आयुष्यात गुरु पाहिजे, कोणीही गुरु करा, कोणाला आवडेल तो गुरु करा, पण गुरु पाहिजे. त्यानंतर दुसरी प्रायोरिटी आपल्या कुटुंबाला पाहिजे. मगाशी मला वाटतं गौरीताई आणि मी बोलत होते की बऱ्याच वेळा अगरवाल मॅडमनी सांगितलं की घराच्या पलीकडे तुम्ही दुसरं हे केलं पाहिजे. त्याच वेळेस आमचा विरोधाभास चर्चा चाललेली होती की आता त्यांनाही सुनबाई आलेल्या आहे, त्याही पाहतात त्या वयाच्या मुली की आजकाल मुलींचं घरात लक्ष नाही किंवा काय. तर सगळ्यात पहिलं मी ते सांगत असते. आता विशेष म्हणजे माझी मुलगी पण इथं आलेली, तिच्या सासूबाई पण आहे. कारण आपल्या वागण्यातले संस्कार जेव्हा आपण मुलीला देतोय की तू परक्या घरी गेलेली तिथले संस्कार तिथलं वळण तू धरलं पाहिजे, तर कुठलंच घर तुटणार नाही. लक्षात घ्या. बोलता बोलता आपण म्हणतो आईचा इंटरफेअर असेल तो संसार नीट होत नाही, पण त्या आईनेच जर चांगलं सांगितलंय की तू त्या घरामध्ये गेलेली तिथले संस्कार बघ, तिथले वातावरण बघ, तिथल्याप्रमाणे तू वाग, तर खरंच. आणि ताई पण आहे, शिवानी पण आहे, मला वाटतं 8-8 15-15 दिवस आमचे फोन पण होत नाही आणि मला वेळ पण नसतो, तोच वेळ मी भगिनींना देत असते. आणि बऱ्याच जणींना असं वाटते संस्था चालवतात, महिलांबरोबर व्हिडिओ टाकताय म्हणजे व्यवसायात लक्ष आहे का नाही. तर त्याबद्दल मगाशी सगळ्यांनी सांगितलं की आशिया खंडातली चुंबक बनवणारी पहिली कंपनी मॅग्नाप्लास्ट. मॅग्नाप्लास्ट म्हणजे मॅग्नेट. आपल्याला शाळेमध्ये फक्त एवढं माहीत असतं, चुंबक चिटकतं, चुंबक दक्षिणोत्तर स्थिर राहतं. याच्या पलीकडे मलाही माहीत नव्हतं. फिजिक्समध्ये आपण शिकलेलो असतो, पण म्हणतात की आव्हान काय असतं किंवा प्रत्येक यशस्वी पुरुषामागे स्त्री असते असं म्हणतात. पण माझ्या केसमध्ये मी वेगळं म्हणेल की behind every successful woman there is a man, of course he is my husband. म्हणजे मला कुटुंबाकडून जे सहकार्य मिळालं ते त्या दिवशी ताई म्हणले आमच्या सुवर्णाताई की तुम्हाला घरातून नेहमी सपोर्ट भेटला. खरंच मी भाग्यवान आहे की मला खूप सपोर्ट भेटला. पुढं जा, एक लोणी प्रवरानगर सारख्या खेड्यातून एखादी महिला जेव्हा पुण्यासारख्या उद्योगनगरीमध्ये येते, भोसरीमध्ये, स्वतःचे स्वप्न उराशी बाळगलेले असतात, काहीच माहीत नसतं, फक्त स्वयंपाकापुरते भांडे घेऊन आम्ही येतो, भाड्याच्या रूममध्ये राहतो, एक मुलगी असते 3 वर्षाची. नंतर एकदम नाट्यमय पद्धतीने जे म्हणतो आपण दुसऱ्या मुलाचा जन्म, त्यानंतर इंजिनिअरिंगचं शिक्षण बाजूला ठेवून ब्युटी पार्लर, मल्टीलेवल मार्केटिंग हे सगळं करून मला काय करता येईल, ही धडपड जेव्हा माझे पतिराज पाहत होते अरविंद, त्यावेळेस त्यांना असं वाटायचं ही शांत बसणारी नाही. कारण 2007ला जेव्हा मी 2002लाच ब्युटी पार्लर घरातल्या घरात चालू केलं, 5 रुपयाला ॲब्रो करायचे मी, त्यावेळेस शिवानी ब्युटी पार्लर नाव होतं आळंदी रोडला. मग मी ते वहीमध्ये लिहायचे, 1 रुपयाचं कॉईन बॉक्स होतं, माहेरी सासरी फोन करायचा असला आपले 1-1 रुपयाचे 5 कॉईन घेऊन जायचे, तेवढं बोलून परत मागे यायचं. डायऱ्या मी अजूनही ते ठेवलेले आहे. म्हणजे तुम्हाला हे सांगण्याचं तात्पर्य, सुरुवात ही अशीच होत असती. आज तुम्हाला सेलिब्रिटी दिसल, चांगल्या साड्या दिसल, झगमगाट दिसल, ज्वेलरी दिसल, याच्या मागं अत्यंत कष्ट असतात. की जेव्हा शिक्षण बाजूला ठेवून सगळी महाराष्ट्रभर मुलाखत सगळ्यांनी ऐकली की शेतकरी ते जर्मनीचे कंपनीचे मालकीन. मग शेतकरी काय की शिक्षण झाल्यावर राहुरी तालुक्यातल्या चिंचोली या ठिकाणी मी जेव्हा गेले, सासरे माझे ग्रामसेवक असताना एक तरुणपणीच माझे सासूबाईंना वैधव्य आलेलं होतं, एकट्यांनी मुलांचे शिक्षण, नंदेचं लग्न तोंडावर आलेलं, मिस्टर वारले, कसं तरी त्या माऊलीने केलं. त्यानंतर मी सून म्हणून गेल्यानंतर माहेरचे संस्कार असे होते, तुझी सासू जे सांगेल ते तुला करणं आहे. आणि मामाच्या घरी पाहिलेलं होतं शेतीचं, पण शेण काढण्यापासून अगदी घास कापणं, सगळ्या सगळ्या गोष्टी इत्यंभूत जोश टॉकला जसं बोलतात तसं ग्रो मोशनला माझ्याकडून बोललं गेलं. ती मुलाखत 24 लाख लोकांनी पाहिली, संपूर्ण महाराष्ट्रातून फोन आले. राणी मॅडमला रोज फोन येतात, आम्हाला या मॅडमला भेटायचं, आम्हाला या मॅडमला गेस्ट बोलवायचं, आम्हाला या मॅडमला बोलवायचं. पण आपला व्यवसाय पाहून आपल्याला किती वेळ समाजकार्याला देता येईल, पहिली प्रायोरिटी संस्था आहे. तर आज कळकळीची विनंती आहे, आज मला अपेक्षित तेवढी संख्या का आली नाही माहीत नाही, परत सांगणार रविवार नव्हता, मुलांची परीक्षा चालू आहे, अमुक धमुक, येणाऱ्याला कारण न येणाऱ्याला कारण असतात, येणाऱ्याला कारण नसतात. तर सगळ्यांना हेच सांगेल मी की प्रायोरिटी जर आपल्या सेट केल्या, आपली जशी लग्नाची सप्तपदी असती, व्यवसायाची ही सप्तपदी असती. सगळ्यात पहिलं जर काय असतं तर पंक्च्युअल, तुम्ही तत्पर किती राहताय, कार्यक्रम कितीचा आहे, आल्या कितीला, म्हणजे तत्पर नाहीये. तुमच्या प्रायोरिटी सेट आहे का, मला काय करायचंय, मला जर आज कार्यक्रमाला जायचं तर माझं कालच ठरलेलं पाहिजे, मला कोणती साडी घालायची, सकाळी मी मुलांचा स्वयंपाक करल का, कितीला उठल, 1 तास आधी उठल का, माझं देवपूजा, माझं घरातलं काम उरकून मी इथपर्यंत आली पाहिजे. दुसरी गोष्ट, मैत्रीण आली नाही म्हणून मी लेट झाले का? आजपर्यंत एकदाही कोणालाही जेव्हा कार्यक्रमाला मी टाइम दिला, मैत्रीण सोबत कोण आलं नसेल, मी एकटी गेलेली कार्यक्रमाला, पण मी लेट केलेलं नाहीये. मला त्रास होत होता जसं जसं उशीर होत होता, कारण ज्या वेळेला आलेल्या आहे, आपल्या पुरस्कारार्थी आलेल्या होत्या, सुशीलाताई आलेल्या होत्या, माधुरीताई मधुराताई आलेल्या होत्या, प्रमुख पाहुण्या गौरीताई आलेल्या होत्या. मग मला वाईट वाटत होतं की जे वेळेत आले त्यांचं काय, कारण ज्या उशीर आल्या त्यांच्यामुळे ह्यांच्यावर अन्याय होणे, हीच माझी मिटिंगची पद्धत आहे.
आढावा बैठकीला जेव्हा लांबून लांबून महिला येतात, 125पर्यंत आकडा गेलाय आपला. बंगल्याच्या पार्किंगमध्ये आपल्या खुर्ची लावून त्यांची मिटिंग घेते, त्यांचे प्रोडक्ट आणलेले सोबतचे विकले जातात, त्यांना आनंद मिळतो. पण त्याच वेळेस लेट येणाऱ्यांना मी नंतर सांगते, तुम्ही शेवटी बोलायचं, कारण सुरुवातीला जे आलेले आहे त्यांचा पहिला मान आहे. तर ही प्रत्येकीला बसणारीला विनंती माझी, इथून पुढं कार्यक्रम ठेवायचे का नाही मी याच्यावर विचार करत जर लेट होत असेल तर, कारण आपला वर्धापन दिन असतो ऑगस्ट महिन्यामध्ये. संस्थेमधून कोणी उत्तम व्यवसाय केला, कोण उत्तम ग्राहक, उत्तम विक्रेता, कुणी जास्त सदस्य जोडले आणि कोण संस्थेच्या मिटिंगला पंक्च्युअल आलं 12 महिने, असे आपण वेगवेगळे सत्कार पुरस्कार देत असतो. असो संस्थेचा पसारा पाहता पाहता अजूनही खूप मोठं ध्येय आपल्याला सगळ्यांना गाठायचं आहे. बसलेल्या बऱ्याच लघु उद्योजिका आहे, पण संस्थेचा फॉर्म भरताना आम्हाला जे संशय प्रश्न येतात की मॅडम आम्ही काही करत नाही, आम्ही फॉर्म भरायचा का? नक्की भरायचा, कारण संस्थेचा ग्रुप हा जस्ट डायल सारखा झाला. काही घेणाऱ्यांनी जर फॉर्म भरला आणि टाकलं, मला दिवाळीचा फराळ पाहिजे, तुम्हाला 8 फोन येणार, 9 फोन येणार. मला उन्हाळ्याचे वेपर्स पाहिजे, लगेच फोन येणार. तुम्हाला जरदोसी ब्लाऊज वर्क करून पाहिजे, मला अर्जंट ब्लाऊज शिवून पाहिजे, मला घराचं पेंटिंग करायचंय, मला प्लंबर पाहिजे. अशा प्रकारच्या लघु उद्योजिकांच्या ग्रुपमधून जर आपला व्यवसाय जातो, आणि माझा नियम आहे की ग्रुपमध्येच व्यवसाय जाऊ द्या, आपल्याच भगिनीला मोठं करा, दुसरीकडून घ्यायचं तर इकडून घ्या. मिटिंगच्या दिवशी आवर्जून मी खरेदी करते, जाऊ द्या, 500-700 रुपयांनी त्यांच्या चेहऱ्यावर आनंद भेटतोय आपल्याला. तर असो, हे बोलण्याचं स्टेज नाहीये, कार्यक्रमाला खूप उशीर झालाय. तर आता आपल्याला पुढच्या कार्यक्रमाकडे वाटचाल करायची, पण ज्यांचे सत्कार पुरस्कार झाले त्यांना रिक्वेस्ट असेल की पुढचा कार्यक्रम बघा. खूप सुंदर असे डान्स बसवलेले आहे महिलांनी, अप्रतिम असे डान्स आहे. 50च्या पुढच्याही आमच्या काही महिला सराईतपणे डान्स करतात, तर त्यांचं आपल्याला सगळ्यांना कौतुक करायचं आहे. तर जागतिक महिला दिन क्लारा झेटकिन यांनी चालू केला, त्यानंतर हा आपल्या हक्काचा होता. मग ते हक्क कोणते होते? मतदानाचा असेल, कामाच्या ठिकाणी समान कामाचे तासाचे वाटप असेल, महिला सुरक्षा असतील, गिरणी कामगारांनी येऊन आपल्यासाठी हा जागतिक महिला दिन केला. मग किती महिलांनी पाहिजे या कार्यक्रमाला, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तर असो, इथून पुढं हा व्हिडिओ लाईव्ह चालू आहे आपला इन्स्टाला. इथं जरी तुम्हाला कमी संख्या दिसत असेल, कमी म्हणजे भरलंय सभागृह तसं, परंतु लाखो लोक आपला व्हिडिओ पाहतात. की आत्ताच गौरीताई म्हणल्या की तुमच्या मुलीचं लग्न आम्ही सगळ्यांनी इन्स्टाला पाहिलं, संपूर्ण महाराष्ट्रभर पाहिलं, कुठं दुकानात जा, कुठं पण जा, ताई तुमच्या मुलीचं लग्न पाहिलं, खूपच छान, मुलगी छान, जावई छान, सगळे विधी छान झाले म्हणतात. तर असो लाईव्ह करण्याचा हाच हेतू आहे की सगळ्यांपर्यंत हा कार्यक्रम जावा, कारण काहींना शक्य नाही, मुलांच्या परीक्षा आहे, काही वर्किंग लेडी आहे, आपल्या संस्थेमध्ये ज्या वर्किंग लेडीज आहे त्यांना यायला जमलेलं नाही आहे, तर त्यांच्यासाठी ही आपण सुविधा केलेली आहे. तर पुढच्या कार्यक्रमाकडे आपण वाटचाल करणार आहोत. आपण स्त्रिया आहोत म्हणजे खरंच महत्त्वाचं आहे. जाता जाता एक सांगायला, एकदा एक जनसंपर्क अधिकारी एका महिलेला विचारतात, तुम्ही काय करता, तर तुम्ही गृहिणीच आहे का? तर ते उपहास वाटतो त्यांच्या बोलण्यातला आणि ती महिला म्हणती, नाही, मी बालसंगोपन अधिकारी आहे, मी आंतर कम्युनिकेशन त्याची अधिकारी आहे, परत माझ्याकडे 2 पदव्या आहे, मुलगा आणि मुलगी, माझ्याकडं 2 दोन नशिबाच्या चाव्या आहे, नियती आणि माझं कुटुंब. आणि माझे कामाचे तास जर म्हणाल 14 तासपेक्षा 14 तास किंवा त्यापेक्षा जास्त असतात. मला कुठलंही वेतन नाही, मला कुठलाही बोनस नाही, म्हणून मला प्लीज गृहिणी म्हणू नका. तर सगळ्यांनी असं स्वतःला कमी समजू नका. सांगायचं तात्पर्य हे की आपण स्वतःला काय समजतो, आपणच आपल्याला जर किंमत दिली नाही तर दुसरे पण आपल्याला किंमत देणार नाही, याची सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे. आणि अनिता मॅडमनी खूप छान सगळ्यांना असं एनर्जेटिक केलं होतं वातावरण. आपण आवाज उठवला पाहिजे. 2,500 महिलांपैकी 1000 महिला ॲक्टिव्ह उद्योजिका आहे आपल्या. तर मला वाटतं गुलाबी गँग काढू मॅडम आपण लवकरच. तर संपत पॉल सारख्या एक धनगर समाजाच्या एक साध्या अडाणी महिलेने गुलाबी गँग ही काढली आणि त्यानंतर इतका हिट झाला. नंतर आपण माधुरी दीक्षितचा पिक्चर पाहिला सगळ्यांनी. आणि मॅडम मला तिथे बसल्या बसल्या म्हणत होत्या, माझी जरा रफ भाषा आहे, मी जरा असं बोलल का, मी चुकीचं बोलत, बोला बोला मॅडम म्हटलं. तर आपला हेतूच हा असतो. तर पुढच्या कार्यक्रमाकडे आपण वाटचाल करणार आहे. जाता जाता कबीरचा एक दोहा म्हणाल मी, नारी नारी को मत निंदो, नारी रतन की खान, नारी से ही पैदा हुए भीष्म राम हनुमान. जय हिंद, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.
सर्वच मान्यवरांना नमस्कार. मगाशी पुणेकरांचा उल्लेख झाला, त्या मी पेठांमधली आहे बरं का, भाषेवरून कळेल.
म्हणूनच म्हटलं.
आणि मला त्याचा फार अभिमान आहे, कारण खूप गोष्टी शिकायला मिळाल्या.
येस, नक्कीच.
पण याचा अर्थ आम्ही पिंपरी चिंचवडकरांचा द्वेष अजिबात करत नाही.
नाही नाही, आम्ही पुणेकर नाही असं वाटतं, आम्हालाही वाटतं ते कुठेतरी.
येस येस. नाही, पेठांचा शिक्का जरा वेगळाच असतो, तर त्यापैकी एक आहे.
हो, ते कळतच.
थोडासा परिचय करून देते. खारवड्याचा उल्लेख झाला. खरं म्हणजे मी स्वप्नातही पाहिलं नव्हतं की मी खारवडे देवस्थानवरती कधी काळी काम करेल. माझ्या वडिलांची तब्येत बिघडली आणि त्यांचा राजीनामा मी खारवड्यामध्ये घेऊन गेले, पण ग्रामस्थांनी तो हत्ती नाही का कधीतरी फिरवतात आणि तो कुठल्या राजाच्या गळ्यात माळ घालतो, तशी देवानी माझ्या गळ्यामध्ये माळ घातली. आणि गेली 27 वर्ष श्री म्हसोबा देवस्थान ट्रस्टचं मी काम पाहतीये. देवाच्या बरोबर नाव जोडलं जाणं याच्यासाठी खूप वर्षांची तपश्चर्या लागते आणि काहीतरी संचिताचं गाठोडं पण लागतं, तर तसं कदाचित असावं असं मला वाटतं. आणि आईवडिलांची पुण्याई, माझ्या वडिलांनी किंवा आमच्या कित्येक पिढ्यांनी म्हसोबा हा मारण्यांचं कुलदैवत आहे आणि ताई आता त्याशी संदर्भित निघाल्या, कारण हरिभाऊ महादेव कचरे आणि ज्यांना आम्ही नंतर बाबा, तुम्हाला माहिती असतील, बाबा आणि बाळासाहेब हे सगळे लोक आमच्या घरी यायचे. आणि मला याचाही खूप अभिमान वाटतो की ह्या लोकांनी तो देवाचं देवपण सांभाळलं, कारण ते पुण्यातून घोड्यावरून जात होते यांचे आजोबा.
आणि काहीही नव्हतं, पत्र्याचं मंदिर होतं. त्यांना कदाचित त्यापूर्वी आले असतील तर माहिती असतील. आणि स्त्रीनी जर कुठला तरी ध्यास घेतला तर काय होऊ शकतं, हे म्हणजे खारवड्याचं मंदिर आहे. त्याच्यासाठी योग्य आर्किटेक्ट शोधणं, त्याच्यासाठी निधी कुठून आला पाहिजे, निधी कसा येईल, हे सगळं करणं. कारण ज्यावेळेस मी खारवडे देवस्थानचा कारभार हातात घेतला तेव्हा 1 लाखाची साधारणपणे आमची उलाढाल होती. ती आता वार्षिक 2.5 कोटीची आणि शासनाचा निधी वेगळा, म्हणजे आत्ताही 5.5 कोटीची कामं श्री म्हसोबा देवाच्या परिसरामध्ये चालू आहेत. तुम्हाला सगळ्यांना आमंत्रण की एकदा दर्शनाला या. ताई दर अमावस्येला येतात आणि त्या अमावस्येच्या ह्याच्यातून झालेली ओळख आणि तिथे असलेल्या ज्या सगळ्या चुकीच्या पद्धती, म्हणजे पशुबळीची प्रथा बंद करण्यामागचा 400 वर्षापूर्वीची होती, त्याच्यासाठी बाबांचं माझं खूप भांडण झालेलं होतं. आणि ह्या अशा बाबांसारखे असे हजारो लाखो लोक होते की हे सगळं बंद करणाऱ्या तुम्ही कोण. आणि त्या कोंबड्या बकऱ्यांच्या बरोबर ताई खूप मोठ्या प्रमाणामध्ये दारू येत होती खारवड्यात. हे सगळं बंद केले. आमदार खासदारांना खालून घरी पाठवलंय की तुमच्या दारूच्या गाड्या तुम्ही घरी घेऊन जा. नावं सांगत नाहीत, नावंही तोंडपाठ आहेत पण नावं नाही सांगत. तर असा खूप संघर्षमय आणि अनपेक्षितरित्या माझ्याकडे आलेला कारभार आता ह्या स्टेजवरती आलेला आहे. मुद्दाम माईक माझ्या हातामध्ये घेतला त्याचं कारण असं की हे सगळं करत असताना मंदिरं होणारच आहेत, शासनाचा निधी येणार आहे, गर्दी वाढणार आहे, पण तुम्हाला खरी समाजामध्ये कशाची गरज आहे हे सुद्धा कळलं पाहिजे. आणि येणारा जो पैसा आहे तोही लोकांचाच आहे आणि तो लोकांच्या कामासाठी वापरला गेला पाहिजे. आणि थोडंसं विवेकानंदांची छाप किंवा त्यांचा पगडा सुद्धा असल्यामुळे जनसेवा हीच ईशसेवा ह्या भावनेतून ताई आम्ही आत्ता 1-2 वर्षापूर्वी मैत्र जीवांचे नावाची देवस्थानच्या माध्यमातून एक संस्था स्थापन केली आणि त्या माध्यमातून सध्या तरी मुठा खोऱ्यातले हळूहळू मुळशी तालुक्यापर्यंत असा आमचा आम्ही करणार आहोत. पण आत्ता मुठा खोऱ्यापर्यंत म्हणजे मुठ्यापासून खारवड्याच्या पुढे वेगळ्यापर्यंत जी गावं येत आहेत तिथल्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देणं, त्यांच्या गरजा ओळखणं, त्यांना योग्य मार्गदर्शन करणं, या सगळ्या गोष्टी आमच्या त्या मैत्रजीवांच्या या माध्यमातून होणार आहेत. मैत्रजीवांचं परत ज्ञानदेवांशीच निगडीत असावं म्हणून तो शब्द आहे आणि असं काम केलंय आणि खूप अभिमानाने आणि मला आनंद देणारा. खरं म्हणजे ताई म्हणाल्या की तुम्हाला पुरस्कार आहे, आता आमच्या जीवनाचा उत्तरार्ध चालू आहे बरं का ताई, साठी ओलांडली आहे, त्यामुळे उत्तरार्ध चालू आहे. आम्ही पुरस्कारांच्या अपेक्षेमध्ये नाहीच, लोकांशी संवाद म्हणून मी आले, कारण हे पुरस्कार कधी कधी खूप अभिमान मनामध्ये तयार करतात आणि अभिमानाचा वारा न लागो जीवा असं पण माऊलींनी सांगितले आणि ते पाळलं गेलं पाहिजे खरं म्हणजे. पण तुमच्याशी सगळ्यांशी संवाद साधता येतो, समाज एकत्र येतो, याच्यातून काही चांगल्या गोष्टींची देवाणघेवाण होते. त्यामुळे मी आजच्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. आणि एक 3 विद्यार्थिनी आत्ता माझ्या घरामध्ये शिकतायत. म्हणजे कदाचित त्या शिकल्याही नसत्या, 12वीमध्ये लग्न झालं असतं आणि त्या गेल्या असत्या. पण ह्या 3 मुली माझ्याकडे शिकत असताना त्याच्यातल्या दोघी MSc.